पतंगालाही माहिती असतं की हे ह्याच्यावर झडप घेतली तर मी मरेन, तरीसुद्धा त्याचं मन त्याला आवरत नाही आणि ते त्याच्यावर झडप घेतं आणि मरून जातं. विषय वासना किती भयानक असतात ह्याचे वर्णन करणारी एक ओवी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे. अध्याय नंबर पाच, ओवी नंबर दोनशे अकरा, सार्थ श्री एकनाथी भागवत. जे म्हणतात, आगी लागलिया कापुसा,
आगी लागलिया कापुसा,
विझवितान विजे जैसा,
विजविता न विझे जैसा,
तेवी विषयवंता मानसा,
तेवी विषयी म्हणता मानसा,
विवेकू सहसा उपजेना.
विवेकू सहसा उपजेना.
देव म्हणतोय की जे माणसांच्या मनामध्ये विषय वासना येतात त्या विषय वासनांची जी आग आहे, लक्षात घ्या, विषय वासना जसं कापूसाला आग लागली तर ती विझता विझत नाही, तसं एकदा का वासना मनामध्ये भरली तर ते वासना मिटवणं हे इतकं सोपं नाही आहे, कारण विवेक त्यावेळी नष्ट होतो. म्हणजे काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे याचा विचार माणूस त्यावेळेस करत नाही. म्हणून देवाने या ठिकाणी असं सांगितलं की विवेकू सहसा उपजेना. मनाचा मूळ स्वभाव आहे विषय वासनांच्या पाठीमागे पळणं. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पाच विषय मनाला नेहमी आकर्षित करतात आणि मन त्याच्या पाठीमागे पळत असते. मधुर आवाज ऐकू आला, मन त्यामागे पळालं. सुंदर रूप दिसलं, मन आकर्षित झालं. सुंदर सुगंध आला, मन आकर्षित झालं. चांगलं काही जेवण मिळालं, तोंडात पाणी आलं. असं मनाचा स्वभाव आहे. त्यामुळे मनामध्ये ह्या ज्या वासना, विषय वासना, हे अनेक जन्मांच्या संस्काराचं ते फलित असतं. म्हणून देव म्हणतो की हे वासना इतक्या भयानक असतात की जसं कापूसाला आग लागली तर ती विझता विझत नाही, तसं एकदा का मनामध्ये वासना वाढल्या, ह्या विषयांच्या वासना वाढल्या, या शब्द स्पृ स्पर्श रूप रसगंधाची इच्छा लालसा खूप झाली तर मग माणसाची विवेक बुद्धी नष्ट होते. माणसाला कळत नाही मग चांगलं काय आणि वाईट काय, स्वीकारायचं काय आणि त्याग करायचं काय, याची बुद्धी त्याला राहत नाही. जसं मा माशाला माहिती असतं की आपलं मरण या आमिषामध्ये आहे, तरी तो तो गळाला लटकतो आणि मग मरतो, बरं का. पतंगालाही माहिती असतं की हे ह्याच्यावर झडप घेतली तर मी मरेन, तरीसुद्धा त्याचं मन त्याला आवरत नाही आणि ते त्याच्यावर झडप घेतं आणि मरून जातं. त्याचप्रमाणे वानरसुद्धा त्याला माहीत असतं की हात घातल्यावर चण्यासाठी हात अडकून जाणार, तरीसुद्धा तो माकड त्याच्यामध्ये हात घालतो. म्हणून परिणामाची जाणीव असताना सुद्धा मन ताब्यात नसल्यामुळे, मन आवरता येत नसल्यामुळे, या वासनांच्या आहारी गेल्यामुळे, ती आग थांबवता न आल्यामुळं तर जसे कापसाला आग लागलेली थांबत नाही, त्याप्रमाणे मनामध्ये वासना अनिवार्य झाल्या की ते मनसुद्धा मग ते अनेक गोष्टीचा अपराधाच्याकडे जातो, अनेक अपराधसुद्धा ते मन करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे विषय वासना या माणसाला घातक आहेत हे देव या ठिकाणी सांगत आहे. जसं दूध एकदा का दूध दिसलं मांजराला की ते मग कोणाचं घर आहे हे मांजर बघत नाही. अशा प्रकारे त्याची विवेकबुद्धी नष्ट होऊन जाते. कशाचा स्वीकार करायचा, कशाचा त्याग करायचा हे त्याला समजत नाही. त्याप्रमाणे अनेक अपराधांना तो पुढं बळी पडतो आणि मोठे मोठे पाप त्या व्यक्तीच्या हातून होऊ शकतात. म्हणून विषय वासनांच्या आहारी जाऊ नये हेच संदेश वारंवार आपल्याला अनेक ओव्यांमध्ये देव सांगत आहेत.